काय नाव आपलं?
ओमकार दादा.
आज कुणाला घेऊन आलाय?
बादशाला आणलं.
बादशाह पण आलाय बघा आजच्या मैदानात. त्या दिवशी गुलाल केलाय बादशाह ना? आज कसं नियोजन आहे काय?
आज चांगलं नियोजन आहे.
चांगलं आहे.
हां.
त्या दिवशी उजवीनं पळालाय. किती वेळ गटात दिसेल काय?
गट आता बघू, नियोजन तसं नाही झालं, 2-3 चिट्ट्या आहेत, बघू.
चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हां, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
हा?
नाव काय तुमचं?
संजय जाधव.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
वायर.
कुठल्या गावचं?
वर्धनगड सिरबी रामसवाडी.
दुसरा आहे.
हा.
आज कसं नियोजन आहे काय?
आज साहेबांनीच केले नियोजन.
त्यांनी केले?
हा.
गुलाल झाले ते का?
हो, झाले की.
किती?
5-6 झाले.
चांगला पोहते. कोणत्या खांदे पोहतो काय?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
हरण्याला आणलंय, पेटनाक्याचा हरण्या.
पेठ नाक्याचा. आज कुणासोबत पळणार आहे काय?
सचेगावच्या माची सोबत.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार बाबा.
आज कुणाला घेऊन आलाय हो?
आज बलमा घेऊन आलो.
बलमा. कुठल्या गावचा बलमा काय?
निंबोडचा.
निंबोडचा बलमा.
हा.
आज कसं नियोजन आहे, कोणासोबत आहे काय?
आज नियोजन आहे, आमच्या दाजीने नियोजन केलंय, अजून आम्हाला काय सांगितलं नाही अजूनपर्यंत.
हां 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 गुलाल झालेलं दिसते ते, एफ टाकलेलं दिसतोय त्याच्या अंगावर.
हो, गुलाल झाला एक.
कुठं?
चोराला झाला.
उजवी ना? कोणत्या खांदे पळतो? उजवीनच फक्त?
उजवीनं डावीनं दोन्ही खांदे.
दोन्ही खांदे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
होय, धन्यवाद.
काय?
नमस्कार.
काय नाव आपलं?
दत्ता गोपने, ढवळ.
आज कुणाला घेऊन आलाय का?
हो.
कुणाला घेऊन आलाय आज?
सैराटला.
कुठल्या गावचा?
हे ढवळ.
ढवळचा. दुसरा आहे?
दुसरा आहे.
आज कसं नियोजन आहे काय?
नियोजन शेटनं केलंय.
त्यांनी केले.
मुंबईचा बैल.
मुंबईचं आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
पकेडॉन पण आजच्या वडूज मैदानात ताकद झाला आहे. कसं आहे? नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
डमरोल घेऊन आलो.
दुसरा आहे?
हो, दुसरा.
पलीकडचे नाव काय?
हो, तो टायगर एक्सप्रेस लक्ष.
लक्ष्या.
लक्ष.
आज कसं नियोजन आहे का हीच गाडी आहे?
हाय, घरचीच गाडी पाहिजे.
हीच गाडी आहे. ह्याच्या आधी पळवली?
हो, पळवली का.
चांगली पळते गाडी.
हो, एक नंबर हिंद केसरीला एक नंबर केलं.
कुठं?
कोरेगावला.
आदतमध्ये का?
हो, आदत.
चांगली पळते.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
हो, हा आहे त्यांचा.
हो, नमस्कार.
लय दिवसांनी दिसला मैदानात.
हो, आली बैल घेऊन आज.
आज कुणाला घेऊन आलो?
रुबाबला घेऊन आले.
आज कसं नियोजन आहे काय?
आज दिला बाहेर ड्रायव्हरला. आपली गाडी पळतो.
कोण हो?
बाहेर ड्रायव्हर बांबवडेच आमचं.
कुठलं कोण त्यांचं काय नाव काय?
काशी म्हणून आहे, त्याला दिलाय.
ह्याच्या आधी पळाली ना गाडी?
नाही, बाह्याचा शब्द आला ड्रायव्हर बैल पाहिजे माझ्या वासराला, म्हणलं बाबा घे कर मैदान.
कंटिन्यू बैल गुलात आहे तुमचा.
होय.
चांगला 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 होंडांमध्ये पोहून बोला आदतमध्ये.
हो. काय आता बाकी आज दुसऱ्याची मैदानं भरपूर आहे ती. ओपनला काय मोठ्या गाड्या असल्यामुळं बैल काढत नाही आणि कुठं ती सारखं मोठ्यासनी मी फोन करा पायऱ्याला आणि त्यांनी नाही म्हणायचं बैलाला. मग आपलं दुशी आदत वासरा आहे ती भरपूर.
खालच्या बैलातच पाहायचं आणि त्यांनाच घेऊन गोलात.
आपलं त्यासनी देत राहायचं. ते ते नवीन वासरासनी त्याचा गुलाल होतोय, ती बी आनंदी, आपण बी आनंदी, बैल बी गुलालात असं.
आणि जास्त मैदान दिसत नाही, कशामुळं काय?
नाही काय आता रायफल हो, रायफल बी वाय जरा आजारी आहे.
हां.
आणि मोठी बैल वाय जरा आपल्या हातावली वाय जरा बैल आहे ती मापा तापात, म्हणून आपलं आता उन्हाळी फाडात चालू करायचं.
उन्हाळ्यात चालू व्हायचं.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
दुर्गा पण आलाय बघा, चालू आणि चांगला पोहते घालनचा आजच्या वडूज मैदानात दाखल.
नमस्कार.
काय नाव आपलं काय?
बापू चव्हाण, कोंबड.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
शंभू.
शंभू. कुठल्या गावचा?
कोंबडवाडी.
कोंबडवाडीचा शंभू पण आजच्या वडूज मैदानात दाखल झालाय बघा. आज कसं नियोजन आहे शंभूचं काय?
आज पळशीचा फोन.
वर्षाचं काय नाव?
रायफल.
चांगलं नियोजन आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.